आता सध्याला सगळीकडे लोकसभेची रणधुमाळी चालू आहे आणि निवडणूक म्हटलं की माझ्या डोळ्यासमोर फक्त एक नाव येतं, ते म्हणजे हिरोजी इंदुलकरांचं. पूर्वीच्या सगळ्या मावळ्यांनी मिळून स्वराज्य निर्माण केलं, स्वातंत्र्य सैनिकांनी मिळून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि ते स्वराज्य आज आपली नेते मंडळी चालवत आहेत. तर आजची गोष्ट आहे हिरोजी इंदुलकरांची. नमस्कार, मी साहस तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या छोट्याशा माहितीपटामध्ये. सन सोळाशे चौसष्ट साली छत्रपतींनी sindhudurga बांधायला काढला आणि त्याची जबाबदारी दिली ती हिरोजी इंदुलकरांवर. छत्रपतींनी sindhudurga बांधायला काढला आणि त्यांना जावं लागलं आग्र्याला. आता पुढे काय झालं हे मी तुम्हाला सांगत नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. महाराज आग्र्याला गेले आणि इकडे सिंधुदुर्गाचा खजिना संपून गेला. आता हिरोजी इंदुलकरांच्या पुढे मोठा प्रश्न होता तो म्हणजे आता गड बांधायचा कसा, खजिना तर संपलाय, याला पूर्ण करायचं कसं? छत्रपतींनी जबाबदारी दिली आहे ती अशी टाळता येणार नाही, ते पूर्ण करायलाच लागणार. हे स्वराज्याचं काम आहे, राजांचं काम आहे, धर्माचं काम आहे, हे टाळता येणार नाही. तर त्यांनी आपला स्वतःचा राहता वाडा आणि त्यांचे दागदागिने हे सगळं गहाण ठेवलं आणि किल्ला बांधायला परत सुरुवात केली. आता हे सगळं करताना त्यांच्या मनात एकदा पण आलं नसेल का की आता आपल्या कुटुंबाचं काय होईल, आपल्या मुलाबाळांचं काय होईल, आपल्या पुढच्या पिढीचं काय होईल? आपण हे सगळं गहाण ठेवून सिंधुदुर्गावर एका छोट्याशा घरात म्हणा किंवा एका झोपडीत राहायला आलोय, तर आपल्या मुलाबाळांचं पुढं काय? बरं, या सगळ्यात त्यांना माहित होतं की महाराज जेव्हा येतील तेव्हा हे सगळं सोडवतील, आपल्याला बक्षीस देतील. पण एकदा परिस्थिती बघा की छत्रपती आग्र्याला आहेत, ते नजर कैदेत आहेत, ते परत येतील की नाही हेही माहित नाही आहे. तरी देखील हिरोजींनी एवढं मोठं धाडस केलं. काय विचार असेल यामागे? आज आपल्या घरात जर एखाद्यावर अशी वेळ आली तर आपण काय म्हणतो की त्याच्यापासून जरा लांब राहायला पाहिजे. आपले नेते मंडळी तो पक्ष सोडतात आणि दुसरीकडे जातात. बरं, हे सगळं एवढ्यावर थांबलं नाही. छत्रपती आग्र्यावरून आले, त्यांनी sindhudurga पाहिला, त्यांच्या मनात प्रश्न आला की एवढ्या कमी खजिन्यात एवढा मोठा किल्ला बांधला कसा? तर त्यांना त्यांच्या सहकार्याने सांगितलंय की हिरोजींनी त्यांचा राहता वाडा आणि त्यांचे दागदागिने गहाण ठेवून हा पूर्ण केलाय. महाराजांनी त्यांचा वाडा, त्यांचे दागदागिने सोडवले आणि हिरोजींना म्हणाले की हिरोजी मागा, तुम्हाला काय हवंय ते मागा, आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत. तर हिरोजींनी काय मागितलं? हिरोजींनी मागितलं की महाराज जेव्हा राजधानी बांधायला काढाल तेव्हा त्याची जबाबदारी मला द्या. आणि काही काळानंतर छत्रपतींनी raigad बांधायला काढला आणि त्याची जबाबदारी दिली हिरोजी इंदुलकरांवर. हिरोजींनी raigad बांधला, तीनशे घरं बांधली, विविध राजसभा बांधल्या, छत्रपतींची राजसभा बांधली, त्यांचं निवासस्थान बांधलं, जगदीश्वराचं देऊळ बांधलं, पूर्ण raigad सजवून टाकला.
राजांचा राज्याभिषेक झाला आणि छत्रपती हिरोजींना म्हणाले की हिरोजी, तुम्ही sindhudurga बांधला, राजधानी बांधली, आता तरी मागा, तुम्हाला काय हवं ते द्यायला आम्ही तयार आहोत. तर हिरोजी म्हणाले की महाराज, तुम्ही जगदीश्वराला दर्शनाला याल ना तेव्हा मी तुम्हाला मागतो. महाराज जगदीश्वराला दर्शनाला गेले, तिथे त्यांना हिरोजी दिसले. त्यांनी त्यांना परत विचारलं की अहो हिरोजी, आता तरी मागा, तुम्हाला काय हवंय ते. तेव्हा हिरोजी एक दगड घेऊन आले होते आणि तो त्यांनी त्यांना दाखवला आणि त्यावर लिहिलेलं होतं, सेवेचे ठाई तत्पर hiroji indalkar. आणि ते महाराजांना म्हणाले की महाराज, मला हा या पायरीवर लावायचा. तेव्हा छत्रपती म्हणाले की अहो, तुम्ही एवढी छान राजधानी बांधली आहे तर दुसरं काहीही मागा, हे का हवंय? तेव्हा हिरोजी म्हणाले की महाराज, तुम्ही raigad वर जेव्हाही असाल तेव्हा जगदीश्वराच्या दर्शनाला याल आणि जगदीश्वराला दर्शनाला आला की या पायरीवरून वर जाल, तर तेव्हा तुमच्या पायांची धूळ या पायरीला लागेल. काय ती स्वामीनिष्ठा! म्हणजे पैसे नकोय, प्रॉपर्टी नकोय, फक्त हवी आहे ती महाराज तुमच्या पायांची धूळ, एवढंच. आज आपण देखील त्याच स्वराज्यात राहतोय, आपल्या मनावर देखील तोच राजा राज्य करतोय, पण बदललाय तो माणूस, तुम्ही आणि आम्ही. बाकी तुम्ही सगळेजण सुज्ञ आहात. इकडेच थांबतो. नमस्कार.